नमस्कार. जानेवारीमध्ये मकर संक्रांती येत असते. मकर संक्रांती ही तीन दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी येते ती भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी किंक्रात. तर आपण आज किंक्रातीविषयी माहिती पाहणार आहोत की किंक्रात का साजरी केली जाते, किंक्रात अशुभ का मानली जाते, याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओवरती अगदी शेवटपर्यंत राहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. बघा, संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येते ती किंक्रात. या दिवशी आपण सर्व शुभ कामे करत नाही किंवा अशी या दिवशी आपण अशुभ कामे समजली जातात. त्यामुळे कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण किंक्रातीला करत नाही. किंक्रातीला करे दिनसुद्धा म्हटले जाते. तर किंक्रातीची काय पौराणिक कथा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शास्त्रानुसार किंक्राती दिवशी शुभ कामे वर्ज्य केली जातात. त्याचबरोबर किंक्रात म्हणजे काय आणि किंक्रातीची काय पौराणिक कथा आहे ते आपण जाणून घेऊयात. पौराणिक कथेनुसार किंकर नावाचा राक्षस होता. तर या राक्षसाचा वध देवीने केला होता. तर याविषयी सविस्तर जाणून घेऊया. किंकर नावाच्या राक्षसाने पृथ्वीवरती बऱ्याच लोकांना तो त्रास देत असे आणि त्या लोकांचं जीवन त्यानं मुश्किल केलं होतं. खूप लोकांना त्रा प्रचंड असा तो त्रास द्यायचा. एक दिवस देवीला पाहवलं नाही आणि देवीचासुद्धा अन देवीच्या पण सहनशक्तीचा अंत झाला आणि देवीने या दिवशी किंक्राती दिवशी रूप धारण करून हा किंकासूर राक्षसाचा वध केला आणि त्या दिवसापासून संक्रा किंक्रात साजरी केली जाते किंवा तो वध की तो किंकासुराचा वध केल्यामुळे किंक्रात साजरी केली जाते. आणि हा अशुभ दिवस आहे, कारण की या दिवशी राक्षसाचा वध केला होता आणि मान पूर्ण माणसांचं जीवन सुखमय करण्याचा प्रयत्न देवीने केला होता. त्यामुळे किंकासूर राक्षसाचा वध या दिवशी झाल्याने किंक्रात साजरी केली जाते आणि किंक्रात ही आनंद साजरा करण्यासाठी साजरी करण्यासाठी आपण सर्वजण साजरी करतो. त्याचबरोबर या दिवशी आपण अशुभ कामे टाळत असतो. या दिवशी बघा देवीची पूजा कर केली जाते, देवदेवतांची पूजा केली जाते, त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर या दिवशी जे लहान बाळं असतात बघा, त्यांच्या लहान बाळांना काही ठिकाणी केस कापणेसुद्धा आजच्या दिवशी अशुभ मानले जाते किंवा या दिवशी आवर्जून वर्ज्य केले जाते. त्याचबरोबर जे लहान बालक असतात त्या बालकांना खास करून किंक्रात साजरी केले जाते. म्हणजेच या बालकांना आजच्या दिवशी काही ठिकाणी स्नानसुद्धा घालत नाहीत. किंक्रात असल्यामुळे, कर कर असल्यामुळे आजच्या दिवशी लहान बालकांना केस कापणे, अंघोळ घालणे ही कामे वर्ज्य केली जातात.
त्याचबरोबर आजच्या दिवशी महिलांनी केस मोकळे सोडून कामे करू नयेत असे सुद्धा शास्त्रात सांगितलेले आहे. आणि किंक्राच्या दिवशी आपण कुठलीही शुभ कामे करत नाही, कारण की किंक्रात ही अशुभ मानली गेली आहे. त्याचबरोबर शेतकरी, बळीराजा शेतीची कामेसुद्धा आजच्या दिवशी बऱ्यापैकी थांबवली जातात. म्हणजेच बघा, नांगरणी, पेरणी जे काही गोष्टी असतात बैलाविषयी त्या गोष्टी आजच्या दिवशी थांबवल्या जातात. आणि आजच्या दिवशी शेण काढणे किंवा शेणाने सारवणे, महिला खास करून महिलांनी शेण काढू नये किंवा सारवू नये या गोष्टी आज शेतकरी कुटुंबामध्ये वर्ज्य केल्या जातात. तर अशा प्रकारे किंक्रात अशुभ आहे आणि किंक्रातीची छोटीशी कथा होती ती तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. आणि किंक्रातीला कोणती कामे करू नयेत. बघा, संक्रांत तर शुभ आहे. संक्रांत दिवशी आपण बऱ्याचशा गोष्टी दान धर्म करतो, त्याचबरोबर सुवासनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात, वाण वाटत असतात. हा दिवस एवढा शुभ असून किंक्रात अशुभ का आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलंच आहे. त्याचबरोबर बघा, संक्रांतीचं खूप सारं महत्त्व आहे आणि लगेच संक्रांती दुस दुसऱ्या दिवशी येणारी किंक्रात एवढी अशुभ का आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. झालेली सेवा स्वामीचरणी दत्ताचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.